नांदगाव तालुका हादरला. नांदगाव तालुक्यातून एक संतापजनक आणि अंगावर शहारे आणणारी घटना समोर आली आहे. तुम्ही पाहत आहात गाव ते राज्य मराठी न्यूज चॅनल. प्रेमाच्या नावाखाली अल्पवयीन मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या नराधमाला नांदगाव पोलिसांनी अटक केली आहे. नांदगाव तालुक्यातील ही घटना समाजाला हादरवणारी आहे. वीस वर्षाच्या तरुणाने अल्पवयीन मुलीला फूस लावून प्रेमाच्या जाळ्यात ओढले आणि इथूनच सुरू झाली तथाकथित लैला मजनूची काळी आणि घृणास्पद कहाणी. पीडित मुलीच्या पालकांनी दिलेल्या तक्रारीनंतर नांदगाव पोलीस ठाण्यात दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गुन्हा रजिस्टर नंबर बारा ऑब्लिक दोन हजार सव्वीस, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम एकशे सदतीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच वाढीव कलम चौसष्ट दोन, एकोणसत्तर तसेच पॉस्को कायदा कलम चार आणि सहा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. तक्रारीचे गांभीर्य लक्षात घेत सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बढे आणि उपनिरीक्षक संतोष बहाकर यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. गोपनीय माहितीच्या आधारे नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा येथून आरोपीला ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले. या प्रकरणात रोहित गणेश सरोदे या आरोपीला अटक करण्यात आली असून आज त्याला मालेगाव न्यायालयात हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास उपनिरीक्षक संतोष बहाकर हे करीत आहेत. प्रेमाच्या नावाखाली अल्पवयीन मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या नराधमांवर कठोर कारवाईचा इशारा नांदगाव पोलिसांनी दिला आहे. कॅमेरामन विजय भावसार, नांदगाव. संपादक विजय धामणे, नांदगाव, नाशिक.